Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
काय पाहिजे गंगू मावशी?
आम्हाला घर मिळालं पाहिजे.
हा.
भाडू तर घरात आता किती दिवस आम्ही राहायचं? आम्हाला घर पाहिजे बघा. काय मुश्रीफ साहेबाचा गोर गरिबाचा कैवर.
गडहिंग्लज शहरात असणाऱ्या मोलकरीण, भाडेकरू या सर्वांना आपल्या हक्काचे घर असावे असा मानस नामदार हसनसो मुश्रीफ यांनी व्यक्त केला आणि त्यानुसार गडहिंग्लजमध्ये जागा ही उपलब्ध करून दिली. पण ही जागा अपुरी असल्याने सर्वांना घरे मिळतील इतकी जागा उपलब्ध करून देण्याबद्दल प्रस्ताव आज गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी यांनी गडहिंग्लजचे मुख्याधिकारी श्री देवानंद ढेकळे यांच्याकडे सादर केला आहे.
जय महाराष्ट्र. गेली अनेक वर्ष आम्ही बेघरांना त्यांच्या हक्काची घरं मिळावं म्हणून 4 वर्ष आंदोलन करत होतो. आम्ही एकदा देवणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बेघरांना घेऊन एक मोठा मोर्चा देखील त्या नगरपालिकेवर आणलेला होता. कचरा डेपो हलवा आवश्यक लागलं तर पण बेघरांना घरं द्या असं आमची त्यावेळा मागणी होती. पण आम्हाला लक्षात आलं की नुसतं आंदोलनं करून काही उपयोग होत नाही, कारण सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाहीत. आणि आम्ही मुश्रीफ साहेबांच्या छत्रछायेखाली आलेलो आहोत आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या गोरगरिबांना आणि ज्यांची जे जे बेघर आहेत, बेघर भाडेकरू आहेत, त्या सर्वांना घर मिळवून द्यायचं हे आम्ही चंग बांधलेलं आहे. आणि मुश्रीफ साहेबांनी देखील इथं कृषी विभागाची वडरगस्त्याला जागा आहे, ती जवळपास आता 5 एकर आरक्षण झालेलं आहे. आमचं मागणं आहे की 10 एकर आरक्षण व्हावं आणि कोणताही व्यक्ती बेघर गडी शहरात राहू नये आणि कोणी भाडेकरी राहू नये, प्रत्येकाला हक्काचं घर मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि गरिबांचा मशिया म्हणायला मुश्रीफ साहेबांना काय हरकत नाही, कारण मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातूनच हे काम होणार आणि प्रत्येकाला घर मिळणार हे आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आज मला वाटतंय की आम्ही राष्ट्रवादीत आलेलं 100% सार्थक झालेलं आहे. गोरगरिबांची कामं होत असतील तर काय वाईट आहे? सत्तेत राहून 100% काम हे होणारच आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही बेघरांना घरे मिळवून देणार एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबने घर द्यायचं आम्हाला इच्छा आहे.
साहेब देतील असं वाटतंय काय?
देतील, देतील.
हा?
देतील साहेब, देतील घर.
देतील घर.
होय, विश्वास आहे साहेबांवर.
तुमचा विश्वास आहे काय?
घर देणारच, नक्की आम्हाला देणारच आहे. आम्ही यांच्या मागं राहणार, आमच्या ते मागं राहणार. नक्की आम्हाला 100% यांची गॅरंटी आहे.
साहेबांच्या मागे राहणार ना तुम्ही?
मग साहेबांच्या मागं राहणार.
साहेबांच्या मागे राहणार, आम्हाला विश्वास आहे साहेबांच्यावर, साहेब देतील नक्की.
एकूण जागा आपल्याला 10 ते 15 एकर जागा आपल्याला लागणार आहे आणि मुश्रीफ साहेबांनी तसा प्रस्ताव नगरपालिकेला सादर करून तो प्रस्ताव तात्काळ महाराष्ट्र शासनाला सादर करण्यासाठी तसे आदेश मुख्याधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि आमच्या सगळ्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना साहेबांनी आदेश केलेत की अशा महिलांची सगळी कागदपत्र एकत्र करून तसा प्रस्ताव नगरपालिकेला सादर करून तो तात्काळ मंत्रालयामध्ये पोचवावा आणि हा प्रश्न मार्गी निघण्याच्या आताच्या मार्गावर मुश्रीफ साहेबांचा हा एक मोठा मानस कागलच्या धर्तीवर आज इथं गडहिंग्लजमध्येही पूर्णत्वास जाण्याच्या मार्गावर आहे आणि येत्या 1-2 महिन्याच्या काळामध्ये या सगळ्या बैठका होऊन ही जी आरक्षित जागा वाढवून मिळण्याची शक्यता आता दाट झालेली आहे आणि या सगळ्यांचा प्रश्न आता आमच्या सगळ्यांच्या मार्फत हा पूर्ण होण्यास आता काही विलंब होणार.
त्यांनी आम्हाला घर मिळवून द्यावं,
काही बोलू नका तुम्ही.
25-30 वर्ष आपण बेघर भाडेकरू या महिलांच्यासाठी आपण लढा देत आलो. यासाठी आम्ही त्यांना संघटित केलं. मुश्रीफ साहेबांच्या कल्पनेतून कागल या गावामध्ये फार मोठा प्रोजेक्ट उभा राहिलेला आहे. मुश्रीफ साहेबांची ओळख ही केवळ श्रावणबाळ आणि डॉक्टर म्हणून नाही, तर सर्वसामान्य गरिबांना जे बेघर आहेत त्यांना निवारा देणारे एक देव माणूससुद्धा त्यांची आता नवीन ओळख झालेली आहे. तर आम्हाला आशा आहे की मुश्रीफ साहेबांच्या या प्रयत्नातून गडहिंग्लज परिसरातील महिलांना निवाऱ्याची सोय व्हावी आणि निश्चितच ते करतील आणि त्यांच्या ह्या सर्व बेघरांचं स्वप्न साकार करतील या आशेपोटी इथं सर्वजण आलेले आहेत. या काळात मुश्रीफ साहेब एक वेगळ्या पद्धतीनं जनमानसासमोर ओळख निर्माण होणार आहे की सावली देणारा माणूस, देव माणूस म्हणून मुश्रीफ साहेबांची निश्चितच ओळख होईल.
आम्हाला घरे द्या राहायसाठी.
काम करणारे असतील अशा लोकांना घर भाडं देऊन परवडत नाही, म्हणून गेले अनेक वर्षापासून या जे काही घरापासून वंचित आहे त्यांना घरं देण्याचं काम आणि परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी आपला एक मानस व्यक्त केला होता. त्या पद्धतीनं जागा बघण्याचं काम सुरू होतं, परंतु एक शासकीय जागा आम्हाला मिळाली की ती जागा 13 हेक्टर जमीन म्हणजे 33 आर गुंठे जमीन आहे. त्यामध्ये नगरपालिकेचं 2.5 एकर जमीन ही घरकुल योजनेसाठी आरक्षण नगरपालिकेने ठेवलेली आहे. तुमच्या आमच्या मागण्याप्रमाणे रमजान आत्ताची संघटना असेल आणि आपल्या सर्व पक्ष संघटना असतील यांच्या मागण्यावरून 2.5 एकर जमीन ठेवलेली आहे. परंतु तुमची जर संख्या पाहता ती जागा अपुरी आहे, म्हणून त्यामध्ये आणखीन एक टोटल आम्हाला जागा 15 एकर जमीन घरकुलसाठी आरक्षण ठेवावी अशी आमची मागणी आहे. नामदार मुश्रीफ साहेबांचा फोन झाला, जागा तुम्हाला मिळवून देतो म्हणून सांगितले. आपल्याला घरकुल योजना हा मोठा प्रोजेक्ट राबवायचा आहे आणि तो पण शासनाच्या निधीतून राबवायचा आहे. त्यासाठी आपण आज मुख्याधिकारी साहेबांनी इथं साहेबांनी सांगितल्यामुळे तिथे आलेले आहेत, ते तुम्हाला दोन शब्द सांगते.
आम्ही गरीब आहे, आम्ही भाड्याच्या घरात राहतो. भाडे भरून भरून आम्ही किती दिवस वर्ष भरणार? आम्हाला तेवढं तर त्यांनी हे करावं.
मेसेज पाठवतील की आम्ही घरकुल करणार आहे, हे करणार आहे, फॉर्मचे पैसे मागतील. अजिबात कुणाला एक रुपये द्यायचं नाही. तुमचे झेरॉक्सचे पैसे देखील राष्ट्रवादी काँग्रेसच करेल असा मी तुम्हाला या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला मी आश्वासित.
सर्वांचे भविष्यातले जे घरकुलाचे फॉर्म जे आहेत एकत्रितरित्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसमध्ये भरले जातील. कुणी तुम्हाला फोन करतील, व्हॉट्सअपवरती पाठवतील की तुमचा फॉर्म भरणार आहे, तुम्हाला घरकुल मिळणार आहे, माझ्या पक्षाचा सभासद हो, त्या थापांना कुणीही बळी पडू नका. फक्त एकच काय मुश्रीफ साहेब, फक्त काय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
श्री साहेबांच्या माध्यमातून गोरगरिबांना ही पक्की घरं ही मिळणार याची मला खात्री आहे.